नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे अल्पवयीन विद्यार्थिनीला फूस लावून पळवले, अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल. लोणी काळभोर, तालुका हवेली परिसरात 11वीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या एका अल्पवयीन मुलीला राहत्या घरातून अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली आहे. ही बाब शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी वय 40 हे कुटुंबासह लोणी काळभोर परिसरात राहतात. त्यांची 17 वर्षांची मुलगी लोणी काळभोर येथील एका नामांकित शैक्षणिक संकुलात 11वीमध्ये शिक्षण घेत आहे. शुक्रवारी सायंकाळी मुलगी घरी एकटीच होती. कामावरून घरी परतल्यानंतर मुलगी घरात नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर परिसरात तसेच नातेवाईकांकडे शोध घेण्यात आला, मात्र मुलीचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. दरम्यान अज्ञात इस्माने तिच्या अल्पवयाचा फायदा घेऊन तिला कशाची तरी फूस लावून कायदेशीर रखवालीतून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या तक्रारीवरून लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.